पोलादपूरचे सुपुत्र, विधानसभा गटनेते माननीय आमदार प्रवीणभाऊ दरेकर हे नेहमीच आपल्या मातीशी नाळ जोडून आपल्या तालुक्यातील जनतेच्या अडचणींवर धावून येतात. त्यांच्या या जनसेवेच्या वृत्तीचे एक अलीकडचे उदाहरण म्हणजे करंजे गावातील घाडगे कुटुंबाला मिळालेली दिलासा देणारी मदत. करंजे गावातील हरिभाऊ घाडगे आपल्या कुटुंबाच्या भवितव्यासाठी मुंबईतील कांदिवली परिसरात घाडगे ट्रॅव्हल्स या नावानं प्रवासी सेवा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यांनी कार्यालयासाठी जागा खरेदी करून पूर्ण रक्कम संबंधित संस्थेला दिली होती. परंतु काही राजकीय नेत्यांच्या आणि बिल्डरच्या साठगाठीतून त्या जागेवर जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न झाला. खोट्या केसेस, मानसिक त्रास आणि आर्थिक अडचणी यामुळे संपूर्ण कुटुंब अतीव तणावात गेलं होतं. शेवट त्यांनी आत्महत्या हा पर्याय निवडला होता. परंतु पराभवानं खचून न जाता हरिभाऊ शेवटपर्यंत सत्याच्या मार्गानं न्यायासाठी झगडत होते. हरिभाऊ घाडगे आणि कुटुंबाची परिस्थिती खूप हालाकीच्या स्थितीत आली आणि शेवटच्या क्षणी आर्थिक परिस्थिती खालावली. एवढेच नव्हे तर त्यांनी आपल्या मुलाला पुढील उच्च शिक्षण देऊ शकले नाही याची खंत मनात काय राहून गेले. त्यावेळी शिक्षण या परिस्थितीमुळे अपूर्ण राहिले, परंतु यामध्ये हरिभाऊ घाडगेंना कोणती मदत मिळाली नाही. हरिभाऊंच्या बरोबर त्यांचे भाऊ, बहीण, पुतणे, भाचे सर्वांचे पाठबळ होते. तिन्ही वर्ष त्यांनी विविध स्तरावर आमदार, खासदार, म्हाडा, मंत्रालय, न्यायालय न्याय मिळण्यासाठी धावपळ केली, पण न्याय मिळेना. शेवटी शेवटच्या आशेनं त्यांनी सौ निशाताई परुळेकर, सहसंयोजिका, महाराष्ट्र प्रदेश भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ यांच्या मदतीनं आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांच्याकडे आपली कैफियत मांडली. भाऊंनी संपूर्ण प्रकरण गांभीर्यानं ऐकून घेतलं. सर्व संबंधित कागदपत्र तपासून ते प्रकरण थेट विधानसभेत उचललं. त्यांच्या जबरदस्त पाठपुराव्यामुळे आणि सचोटीने लढलेल्या लढ्यामुळे हरिभाऊ घाडगे कुटुंबाला न्याय मिळाला. आज घाडगे टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बत्तीस वर्ष प्रवास यांची सेवा करत आहे. याचं कार्यालयाचं आज कांदिवलीत प्रतिष्ठेत उभं आहे. आमदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि आज हा व्यवसाय भरभराटीनं सुरू आहे. या घटनेतून पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की प्रवीण भाऊ दरेकर केवळ राजकारणी नाहीत, तर आपल्या मातीशी निष्ठा असलेले, आपल्या गावाच्या प्रत्येक माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे नेतृत्व आहेत. पोलादपूरचा खरा भूमिपुत्र नेता म्हणजे प्रवीण भाऊ दरेकर हे वाक्य या घटनेतून सार्थ ठरते. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह मुख्य संपादक संदीप जाबडे, Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.